नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज 12 डिसेंबर, शेतकरी नेते युगात्मा शरद जोशी यांची पुण्यतिथी. 12 डिसेंबर 2015ला त्यांचं निधन झालं. 79 वर्षाचं आयुष्य त्यांना लाभलं. 3 सप्टेंबर 1935 हा त्यांचा जन्मदिवस आणि 12 डिसेंबर 2015ला त्यांचं निधन झालं. शरद जोशींच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आणि जयंतीच्या निमित्तानं आम्ही प्रत्येक वेळी त्या त्यावेळी शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे त्या अनुषंगानं Video करतो. आज जेव्हा कृषी आंदोलनाला 4 वर्ष पूर्ण झाली, शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच आहेत. ते कृषी कायदे मागे घेतले गेले आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या आजही चालू आहे. आताही Delhi च्या सीमेवरती काही शेतकरी जाऊन धडकले, त्यांना पोलिसांनी लाठीमार केला, काही वापस गेले. हे सगळं चालू असताना परत एक प्रश्न असा उपस्थित केला जातो की शेतकऱ्यांची समस्या सोडवायची कशी? आणि मग अशा वेळी सगळ्यांना परत शरद जोशींची आठवण येते. आणि शरद जोशींनी शेतीच्या समस्येच्या बाबतीमध्ये, शेतकऱ्यांच्या समस्येच्या बाबतीमध्ये जी त्रिसूत्रीचा मार्शल प्लान सांगितलेला होता त्याची सगळ्यांना आठवण येते की मग आम्ही ती आठवण परत परत करून देतो. शरद जोशी सारखे जे द्रष्टे विचारवंत असतात ते नेते नंतर बनतात, पण ते मूळ पहिले तो त्यांनी विचार मांडलेला असतो विचारवंत म्हणून, तो काळाच्या पुढे जाणारा असतो. त्याच्यामुळे त्यांनी केलेली मांडणी ही व काळावरती टिकून राहते आणि त्यांनी जे दूरगामी पद्धतीनं सांगितलेलं होतं तेच आज कसं परत शेतीसाठी उपयुक्त आहे हे समोर परत परत निदर्शनास येतं. त्यांच्या निधनाला इतके वर्ष झाल्याच्या नंतर सुद्धा आजही तोच प्रश्न तशाच पद्धतीने समोर येतो. काय केली होती शरद जोशींनी ही मांडणी? शरद जोशींनी शेतकऱ्यांच्या मुक्तीसाठी एक मार्शल प्लान सुचवलेला होता, त्याला त्रिसूत्री असं म्हणतात, ज्याच्यामध्ये बाजारपेठेचं स्वातंत्र्य, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य आणि शेतीविरोधी कायदे बरखास्त करणे ही त्रिसूत्री होती आणि आजही ती जशाला तशी लागू पडते. तुम्हाला आत्ताची उदाहरणं देऊन सांगतो. सोयाबीनचे भाव पडलेले आहेत, कापसाच्या भावानं पण काही उसळी घेतलेली नाही हवी तेवढी, आणि परिणामी शेतकरी संकटात सापडलेला आहे. प्रत्येक वेळी भाव कोसळले की सगळे जाऊन सरकारच्या गळ्यामध्ये पडणार आणि रडणार की सरकारने MSP की लीगल गॅरंटी कशी द्यायला पाहिजे. ते कमी पडलं म्हणून की काय MSP कशी ठरवायची, तर उत्पादन खर्च अधिक 50% नफा असं स्वामीनाथन आयोगाने जे सांगितलेलं होतं, जो अर्थशास्त्रदृष्ट्या अतिशय भंकस असा सगळं तो मांडणी आहे, ती मांडणी आहे.
हे शक्य आहे का? जर 50% नफ्याची खात्री मिळाली तर बाकी सगळे सोडून सगळे लोक शेतीच करायला लागतील. आणि जर कोणी असं खरेदी करणार असेल तर, आणि जर कोणी खरेदी करणार नसेल तर ते जाहीर करून उपयोग काय, ते अंमलात येणार केव्हा? त्याच्यामुळं असे सगळे सुचवलेले उपाय धाडधाड जेव्हा कोसळतात काळावरती किंवा गैरलागू ठरतात किंवा ते राबवताच येत नाहीत, आणि मग तेव्हा असं लक्षात येतं की शरद जोशी सारख्यांनी जी मूळ मांडणी केलेली आहे तीच आपल्याला परत एकदा तपासूनही घ्यावी लागणार आहे आणि ती लागूही करावी लागणार आहे. आणि हे नेहमी नेहमी असं का घडतं? तर सर्वसामान्य लोकांना अन्नधान्य कमीमध्ये मिळावं, त्यांना खायची त्यांची मारामार असते, महागाई वाढू नये म्हणून आम्ही जाणीवपूर्वक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे पिकलेलं आहे त्याचा भाव वाढू नये म्हणून त्याच्या उरावरती बसतो, त्याचा भाव दाबायचा प्रयत्न करतो, कारण की आम्हाला महागाई नियंत्रणात आणायची असती म्हणून. ह्याच्यातला भंपकपणा कसा की उदाहरणार्थ तुम्हाला धान्याचे म्हणजे गव्हाचे भाव नियंत्रित करायचे, आपण एक वेळ मान्य करू शेतकरी खड्ड्यात गेला, सर्वसामान्य लोकांसाठी गहू स्वस्त असला पाहिजे, बरोबर. आणि अशा पद्धतीनं तुम्ही गव्हावरती नियंत्रण आणलं, गव्हाचे भाव वाढले तर तुम्ही त्याला निर्यात बंदी लावली, किंवा फारच भाव वाढले तर बाहेरून स्वस्तातला गहू आणला किंवा बाहेरून महाग आणून देशात स्वस्त विकला, असं करून गव्हाचे भाव पाडले. आता पुढचा मुद्दा येतो, कोणीही गहू सरळ खात नाही, कुणालाही सगळ्यात पहिले म्हणजे तो गहू दळणावरती न्यावा लागतो, गिरणीवरती दळून घ्यावा लागतो. मला याचं उत्तर द्यावं, आज तागायत कोणीतरी दळणाचे भाव का असावे ह्याच्यावर आंदोलन केलंय का? जेव्हा 1 रुपया आणि 2 रुपये किलोनी रेशनवर जवळपास फुकट धान्य वाटलं जातं आणि तेव्हा दळणाला मात्र 5 रुपये लागतात. म्हणजे प्रत्यक्ष तो गहू 1 रुपयानी खरेदी करायचा, 2 रुपयांनी किलोनी खरेदी करायचा आणि तोच 1 किलो गहू दळायला मात्र 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, काही ठिकाणी त्या शहरात 10 रुपयेपर्यंत गेलेले आहेत आणि त्यावर कोणी बोलत नाही. त्या गव्हाची त्याचा उंडा केला, पीठ मळलं, त्याची पोळी केली आणि त्या पोळीचा भाव काय आहे? कोणी त्याच्यावरती काही नियंत्रण आणत नाही. जी साखर शेतकऱ्यांकडून तुम्हाला कंट्रोल्ड भावामध्ये, कमी भावामध्ये महागाई वाढू नये म्हणून हवी असतील, त्या साखरेचं आईस्क्रीम केलं, त्या साखरेची मिठाई केली, त्या साखरेचा उपयोग औषधात केला, त्याच्या कोणाच्याही किमतीवरती कोणाचंही नियंत्रण नाही. डाळीवरती नियंत्रण आणायला पाहिजे तुमचं असं म्हणणं असतं, पण त्या डाळीचं पीठ केलं, त्याचे भजे केले, त्या भज्याचा भाव कसा काय असावा कोणी चर्चा करत नाही. तेलावरती तुम्हाला नियंत्रण पाहिजे, सोयाबीनचे भाव पाडले जातात, सोयाबीनची पेंड पोल्ट्रीला लागते म्हणून ती बाहेरून आयात केली जाते, असं करून सोयाबीनचे भाव पडतात. पण त्या सोयाबीनचं तेल केलं, त्याच तेलामध्ये त्याच डाळीच्या पिठाचं कालवलेले ते मिश्रण टाकलं, त्याचे भजे तयार झाले आणि ते तयार झालेले भजे काय भावाचे असावे कोणीच बोलत नाही. कांदा सगळ्यांना स्वस्त पाहिजे असतो, कांद्यावरती तुम्ही काही ना काहीतरी पद्धतीने नियंत्रण आणता, पण ते कांदे, तेच तेल, तेच डाळीचं पीठ सगळं मिळून भजे तयार केल्याच्या नंतर त्या भज्याचा भाव काय असावा ह्याच्यावरती कोणी बोलत नाही.
तेल तर नुसतं पित नाही, कांदा तर नुसताच म्हणजे क्वचित कमी खाल्ला जातो, पण तुम्ही प्रोसेस करून, म्हणजे शेतमाल जोपर्यंत शेतकऱ्याकडे आहे तोपर्यंत त्याचा गळा दाबला जातो, पण त्या शेतमालावरती प्रक्रिया झाली तर मात्र कोणी बोलत नाही आणि शेतमालाच्या बाबतीत बोलताना मात्र महागाईचं बोलतात. म्हणून शरद जोशींनी सांगितलेली त्रिसूत्री अशी होती, ती आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करताना किंवा त्यांना श्रद्धांजली वाहत असताना ती त्रिसूत्री राबवणे हीच खरी श्रद्धांजली कशी ठरेल आम्ही सांगतो. नंबर 1, शेतकऱ्याला बाजारपेठेचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. म्हणजे जेव्हा भाव कोसळतात तेव्हा जेव्हा चढलेले भाव असतात त्या काळात मिळालेला पैसा तो त्याचा शेतकरी वापरू शकतो, जेणेकरून त्याला बाहेरून कुठल्या मदतीची गरज लागत नाही. का तर तुम्ही त्याच्या गळ्यावर बसून त्याला मिळणारा नैसर्गिक भाव मारलेला आहे. जेव्हा गव्हाचे, जेव्हा उदाहरणार्थ आपल्याकडे कांद्याचे भाव कोसळले की कांदा फेकून द्यावा लागतो, पण तेच भाव चढले की मात्र सगळे बोंब करतात. म्हणून पहिली गोष्ट, शेतकऱ्याला बाजारपेठेचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. बाजारपेठेचं इक्विलिब्रियम नेहमीच साधलं जातं. ॲडम स्मिथनी सांगितलेला जो अदृश्य हात आहे तो नेहमीच बाजारपेठ सांभाळत असतो, त्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही. काही नियम ते असावेत किंवा सरकारने बफर स्टॉक म्हणून काही खरेदी करावं. नंबर 2, शेतकऱ्याला तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. बाहेरचा शेतकरी जेनेटिकली मॉडिफाईड तंत्रज्ञान वापरतोय, चांगली आयुधं वापरतो आहे, कीटनाशकं, कीटकनाशकं, औषधं, पेस्टिसाइड सगळं जे काही वापरतो आहे आणि त्या तुलनेमध्ये आमच्या शेतकऱ्याला ते मिळत नाही असं चालणार नाही. जो काही तुम्हाला सेंद्रिय शेतीचा प्रचार करायचा आहे तो सेंद्रिय खाणं कसं चांगलं आहे ते ग्राहकांमध्ये करा. ग्राहकांनी डिमांड केल्याच्या नंतर शेतकरी पिकवेल, याच्यासाठी शेतकऱ्यावरती जबरदस्ती चालणार नाही. शेतकऱ्याचा गळा दाबलेलं चालणार नाही. शेतकऱ्याला काय पिकवायचं, कसं पिकवायचं पूर्ण स्वातंत्र्य असलं पाहिजे. तुम्हाला जे काही प्रचार करायचा आहे सेंद्रियचा आणि नैसर्गिकचा तो ग्राहकांमध्ये करा. ग्राहकांनी डिमांड केल्याच्या नंतर शेतकरी पिकवेल. म्हणून दुसरी जी महत्वाची गोष्ट आहे, शेतकऱ्याला तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. आणि त्रिसूत्रीमधला शेवटचा मुद्दा शरद जोशींनी सांगितला होता की शेतीविरोधी जे 3 कायदे आहेत भयानक, ते सगळ्यात पहिले बरखास्त करा. ते प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या गळाचा फास बनलेले आहेत. नंबर 1, जमीन अधिग्रहण कायदा. शेतकऱ्याची जमीन शेतकऱ्याला न सांगता सरकार कधीही घेऊ शकतं. शेड्यूल 9 मध्ये हे कायदे पंडित जवाहरलाल नेहरूंनी 1951लाच टाकून टाकलेले आहेत. त्याच्यामुळे आपली जमीन गेल्याच्या नंतर शेतकरी त्याच्या विरोधात न्यायालयात दाद मागू शकत नाही. सगळ्यांचा जो भ्रम आहे ना की शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केला, सरकारने जर ठरवलं तर तुम्ही विरोध करा नाही तर काही करा, सरकार त्याच्यासाठी कामासाठी लागणारी जमीन तुमच्या परवानगीच्या शिवाय अधिग्रहित करू शकतं. लक्षात घ्या मुद्दा. दुसरा जो कायदा आहे लँड होल्डिंग, एका शेतकऱ्याच्या नावावर किती जमीन असावी हा जो जाचक कायदा आहे. कारखाना किती मोठा असावा असा कायदा नाहीये. एखादं दुकान, 2 दुकानं, 10 दुकानं, 20 दुकानं असावेत असा कायदा नाहीये. पण जमीन किती असावी हा मात्र अन्यायकारक कायदा आहे. त्याच्यामुळे जमीन धारणा आणि जमीन अधिग्रहण दोन्हीही कायदे शेतकऱ्याच्या गळ्याचा फास बनलेले ते दुरुस्त झाले पाहिजे, ते पूर्णपणे बरखास्त झाले पाहिजेत. आणि तिसरा जो कायदा आहे त्याला आपण इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट, ज्याचं डाव्यांनी, ह्या लिब्रांडूंनी, बदमाशांनी भाषांतर असं केलं की जीवनावश्यक वस्तू कायदा. वस्तुतः त्याचं भाषांतर हे आवश्यक वस्तू कायदा एवढंच होऊ शकतं, पण जीवनावश्यक देऊन ह्यांनी असा काही भ्रम तयार केला की कोणाला वाटावं की ते जर कायदा नसेल तर आम्ही मरून जाऊ काय. त्याच्यामध्ये सगळा शेतमाल टाकला, त्याच्यामुळे शेतमालाचे भाव पूर्णपणे कंट्रोल करायचा अधिकार सरकारकडे आला की समजा उदाहरणार्थ एखाद्या वस्तूचे भाव चढले तर ते या वस्तूचं उत्पादन बाहेरच्या देशातून आणून आपल्या देशामध्ये ओतून ते पाडण्याचं षडयंत्र नेहमीच सरकार करतं. त्याला कारण आहे की हा इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट, आवश्यक वस्तू कायदा, त्याला जीवनावश्यक असा शब्द वापरला आणि ह्या सगळ्यांनी डाव्यांनी बदमाशांनी पूर्णपणे म्हणजे ज्याला आम्ही बौद्धिक भ्रष्टाचार म्हणतो तो. जर तुम्हाला शेतकऱ्यांचं भलं करायचं असेल, जर तुम्हाला सर्वसामान्य जनतेचं भलं करायचं असेल, गोरगरिबांचं भलं करायचं असेल, तर भलं करतो या नावाखाली तुम्ही जे त्याच्या छातीवरती बसलेले ते उठा. आणि हे जे गांधीवादी म्हणून तुणतुण वाजवतात स्वतः, ते गांधींनी सांगितलेलं वाक्य सांगतो, गरिबासाठी काही करायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा गरिबाच्या छातीवर तुम्ही बसलेले आहात ते उठा, म्हणजे त्या गरिबाचं कल्याण होईल. तसंच शेतकऱ्याचं काही भलं करायचं असेल तर पहिल्यांदा तुम्ही हे तीन वेगवेगळे कायदे असो किंवा त्याचं बाजारपेठेचं स्वातंत्र्य अबाधित ठेवणं असो, म्हणजे संदर्भ असो किंवा तंत्रज्ञानाचा संदर्भ असो, तुम्ही जे त्याच्या गळ्यावरती बसलेले आहात, तुम्ही जे त्याच्या उरावरती बसलेले आहात त्या उठा. शेतकरी त्याचं त्याचं हित स्वतःहून साधू शकतो. त्याच्यामुळे शेतकरी संघटनेने 1980 ते 90 पर्यंत उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव ही मागणी केली होती, पण 90च्या नंतर मुक्त बाजारपेठेच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी त्याच्या पुढचं पाऊल टाकून आम्हाला बाजारपेठेचं स्वातंत्र्य द्या, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य द्या आणि शेतीविरोधी कायद्याच्या ह्या ज्या आमच्या पायामध्ये बेड्या टाकलेल्या आहेत त्या तुम्ही काढा. बरोबर ही त्रिसूत्री लागू केली तर शेतीचं आणि शेतकऱ्याचं हित होऊ शकतं. आज शरद जोशींना श्रद्धांजली वाहत असताना त्यांनी सुचवलेल्या या त्रिसूत्रीचा मार्शल प्लान लागू करणे हेच शेती आणि शेतकऱ्यांच्या उत्थानाचा मार्ग असू शकतो. शरद जोशींना श्रद्धांजली म्हणून वाहिलेली ही उसंतवाणी. शेतकरी नेत्या तुझी पुण्यतिथी, शेतकऱ्या मिठी समस्येची. सोयाबीन भाव बघ कोसळला, नाही उसळला कापूसही. शेतीसाठी तुझी दिलीस त्रिसूत्री, मार्ग दीर्घसूत्री उत्थानाचा. त्याच अनुषंगे केले जे कायदे, शेतीचे फायदे पाहुनिया. परिणत द्रष्ट अडवून वाट, लाविली ती वाट स्वहिताची.
पुन्हा व्हावा त्यांचा अंमल प्रभावी, अपेक्षा वाजवी एवढीच. कांत म्हणे हीच श्रद्धांजली खरी, शेती होवो बरी अपेक्षाही, शेती होवो बरी अपेक्षाही. शेतकऱ्याच्या कल्याणासाठी 3 कायदे जे आणले होते त्याला काले कानून, काले कानून, काले कानून ह्या नावाखाली ह्या सगळ्या ज्यांचे डोके घुटण्यामध्ये आहेत आणि आतंकवादी आहेत, मी आजही आरोप करतो, असे जे देशविरोधी ताकद ज्याच्यामध्ये घुसलेली होती असं ते शेतकरी आंदोलन होतं, त्यांनी शेतकऱ्याच्या भल्यासाठी असलेले कायदे बरखास्त करायला लावले, मागे घ्यायला लावले. माझी परत एकदा मोदी 3.0 ज्याला म्हणतात, UP काय NDA 3 म्हणा, काय जे शब्द द्यायचे ते द्या, त्या सरकारला हात जोडून विनंती आहे, शेतकऱ्याचं भलं करायचं असेल तर जे 3 कायदे तुम्ही मागे घेतले होते ते परत लागू करा, शरद जोशींची त्रिसूत्री लागू करा, शेतकऱ्याचा उत्थानाचा मार्ग इथूनच जाणार आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.